आणि महत्त्वाची बातमी आहे, आंबेगावमधील निरगुडसरमध्ये शेततळ्यात बुडून 4 विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. आताची महत्त्वाची आणि मोठी बातमी, आंबेगावच्या निरगुडसरमधील शेततळ्यात पोहण्यासाठी गेलेल्या 4 विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय आणि या घटनेबद्दल अधिकच्या अपडेट देण्यासाठी आपल्यासोबत जोडलेले आहेत आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे. अतुल, काय अधिकच्या सविस्तर अपडेट आहेत?
आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथे आज दुपारी 3:30 वाजता शेततळ्यामध्ये बुडून 4 विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ही मुलं शेतमजुराच्या कुटुंबातील होती. त्यातील श्रद्धा नवले ही मुलगी इयत्ता 7वीत शिकत होती, तर सायली नवले ही इयत्ता 6वीमध्ये शिकत होती आणि दीपक दत्तामध्ये हा दुसरी इयत्तेमध्ये शिकत असणारा मुलगा व राधिका केदारी या मुलांचा पाण्यामध्ये या शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला आहे. श्रद्धा व सायली या दोन्ही मुली गोरक्ष बबन कवठे यांनी दत्तक घेतलेल्या होत्या. तर कवठे हे शेतमजुरीचे काम करत असून ही दोन्ही भावंडे निरगुडसर येथील पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालयात शिक्षण घेत होते. शाळेला सुट्टी असल्यामुळे हे चारही मुले शेततळ्यामध्ये उतरली व त्यांना पोहता येत नव्हते. ही मुले बुडत असल्याची माहिती मिळाल्यानंतर कवठे यांनी त्यांची पत्नी ज्योती तातडीने शेततळ्याजवळ गेले व तोपर्यंत मुलांची प्राणज्योत मालवली होती. त्या ठिकाणी देवेंद्र शेठ शाह फाउंडेशनची रुग्णवाहिका चालक स्वप्नील मोरे यांनी भीमाशंकर कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने मुलांना मंचर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी घेऊन गेले.
एकूणच धन्यवाद अतुल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.